नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Paranda नगर परिषदेची निवडणूक पूर्ण ताकदीने लढा, विरोधी उमेदवारांचे डिपॉझिट जप्त करा, आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत यांचे कार्यकर्त्यांना आवाहन. रयत संवादसाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव.
परंडा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा बिगुल आणि नारळ वाढवणं, कोणी नाही म्हणत, वाढवणं, तो आज ह्या सगळ्यांच्या सर्वांच्या साक्षीनं सगळ्यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी होऊ घातलाय. आणि त्याच्यासाठी उपस्थित असलेले आपल्या व्यासपीठावरचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख दत्ताअण्णा साळुंके, दिलीप रणबोर, बापू बनसोडे, नितीन वतीन जिवेरी, वाजिद दखनी, कोण लिहिले, कुरेशी साहेब, इरफान शेख, राजाभाऊ माने, बच्चन गायकवाड, बापा शिंदे, संजय घाडगे, हनु जाधव, जावेद पठाण, वैभव पवार, नदीम मुजावर, विजय बनसोडे, आसिफ शेख, सत्तार पठाण, शरीफ तांबोळी, तन्वीर मुजावर, सगळे सहकारी, हे सगळे कदाचित इच्छुक, सेवा करण्यासाठी तयार, एकमेकाला मदत करण्यासाठी इच्छुक आणि ह्या ठिकाणी बऱ्याच दिवसाचा गॅप, एक वर्षाचा गॅप, हे जाकीरभाई नाही माहिती कशासाठी पडला, का पडला. तुम्हाला थोडी इतिहासात देतो, आठवण करून देतो. दोन हजार एकोणीस ला असंच आम्ही प्रचारात फिरत होतो. साडेनऊ दहाच्या दरम्यान मी मेन रोडवरती तिथं आमच्या मावशीच्या तिथं समोर चहाला आम्ही बसलो. बूथवरनं फिरून आल्यानंतर जाकीरभाई स्कूटीवरनं आले, माझ्या समोरच तिथं स्कूटी लावले आले. ओनली उमेदवार साहेब चहा तरी पाजा. माझ्या विरोधातला प्रचारक विरोधातला प्रचारक धाडस आणि डेअरिंग बघा, माझ्या समोर येऊन बसले. म्हणजे साहेब आम्हाला चहा तरी पाजा. आम्ही बसलो, गप्पा मारल्या, चहा पाजल्या. म्हणलं काय जाकीरभाई कसं काय वाटतंय का? ते काय चाललंय मला काय घेणं देणं नाही, पण एक सांगतो साहेब, तुम्ही निवडून येणार आहे आम्हाला माहित आहे, पण परंडा शहरातनं तुमच्यापेक्षा एक मत तरी मी माझ्या उमेदवाराला जास्त घेऊन दाखवणार, ही जिद्द त्या माणसाची.
आणि तसंच झालं अण्णा, तसंच झालं. आलं लक्षात? म्हणलं ह्याला म्हणायची जिगर, हे आपलंच कुठेतरी म्हणलं झेरॉक्स दिसते. दुसरी हीच पद्धत आहे माझी, परखड रोखठोक जे असेल ते समोर. हा विषय आहे. माणसं जुळतात कशी, एकमेकाचं जमतं कसं. अण्णांनी जे सांगितलं जाकीरबाईचं सावंताचं जमतं कशामुळं, हे एकाच विषयावर. दोघंही सडेतोड, रोखठोक आणि छातीचा कोट करणारी माणसं आम्ही आहोत. आम्हाला कशाची भीती वाटत नाही, आम्ही कुणाला घाबरत नाही, जे होईल ते होईल. आणि म्हणून दोन हजार चोवीस मध्ये अण्णांनी थोडा त्याचा उल्लेख केला, गाडीत आपल्याच, बरोबर आहे. आणि कार्यकर्ते घरी नंतर सांगायचं आपलं जसं ठरलंय तसं करा, पुन्हा सांगायची काय गरज आहे का, बरोबर आहे. काही लोकांनी तरी सांगितलं की माझ्या अंगावर पांढरे कपडे ह्या नेत्यानं घातले, मी कसं त्याच्या विरोधात काम करू, हे सांगितलं. आणि मग आज मी कुणावर टीका करणार नाही, ही गरजही नाही, कारण तो इतिहास झाला, बरोबर आहे, इतिहास झालेला आहे तो. पण दूध का दूध पाणी का पाणी त्यांच्या हातानं झाले, सगळ्यांनीच बघितलेलं आहे. त्यावेळेस कुणी काय केलं आणि कुणी काय केलं नाही. आणि आज युती, महाआघाडी जे काय असेल, आपण तरी काहीच डिक्लेअर केलेलं नाही अजून. उपनेता म्हणून महाराष्ट्राचा, शिवसेनेचा नेता म्हणून, जिल्हा प्रमुख असेल, मी असेल, आम्ही कुठलीही घोषणा अजून केलेली नाही जिल्ह्यामध्ये. केली का शिवसेनेनं ह्या जिल्ह्यामध्ये काही घोषणा केली का? आम्ही आघाडी करणार नाही, आम्ही युती करणार नाही, आम्ही एकला चलो, बोललाय का कोणी? कुणीच बोललेलं नाही. पण ज्या पद्धतीनं समोरनं वातावरण तयार झालं, एकला चलो रे, आम्ही काहीच बोललो नाही, आम्ही आपलं बघत बसलो, हसलो, ठीक आहे. हे झालं जिल्ह्याचं वातावरण. एकला चलो रे, ना नाही कुणी अडवणार आहे, एकला चलो रे, एकला जावा इकडे, आमचं काही घेणं देणं नाही. आता परंडा शहरामध्ये महाविकास आघाडी करणार व्हर्सेस सावंत व्हर्सेस जाकीरभाई, बाकी सगळे एक बघू दाखवू. झालं, इथंच उत्तर मिळालं. ह्याच्यातच उत्तर आहे की दोन हजार चोवीस ला नेमकं ह्या लोकांनी आपल्याविषयी काय केलं सांगायची गरज नाही. आणि मग दुसरं उत्तर ह्याच्यातनं त्यांच्या कृतीतूनच मिळतंय जाकीरभाई की सगळ्यांना एकत्र यावं लागतंय. ह्याचा अर्थ आज विजय आपला फिक्स झालेला आहे.
हे तुम्ही सांगताय, आम्ही अजून बोललेलो नाही, आमची कृती अजून दाखवलेलीच नाही. सुरू व्हायचं आहे. ही वादळापूर्वीची शांतता आहे, जे चाललंय ते वादळ यायचंय आणखी. लढाई खऱ्या अर्थानं पुढं आहे, आलं लक्षात. आणि तो विषय तुम्ही जो अर्धवट सोडला मागच्या वेळी मगाशी बोलता बोलता की दोन हजार एक काय ह्याच्यापासून आतापर्यंत वीस वर्ष मी इथं आहे. नेमकं इलेक्शनच्या तोंडाला मी एकटाच असायचो, माझा नेता गायब असायचा. पण ह्या ठिकाणी जाकीरभाई माझ्या कार्यकर्त्यांची लढाई आहे. पहिला सावंत तुमच्या समोर असेल, त्याच्यानंतर माझी फौज असेल. ज्याच्यात दम आहे त्यानं त्याच्यात किती दम आहे हे दाखवून द्यावं ह्या इलेक्शनला. सगळ्यांना मी चॅलेंज देतोय, सगळ्यांना चॅलेंज देतोय. तुम्ही साम दाम दंड सगळं काही या, बस माझी टीम आणि मी, मला दुसऱ्या नेत्याची गरज नाही, कोणाची गरज, आम्ही दोघं भरपूर आहे. तुम्ही जेवढी ताकद लावायची तेवढी लावा. ही जनता तुमची अवकात आणि तुमची जागा तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. आज ह्या माध्यमातून तुम्हाला मी सांगायला, कारण ही लढाई माझी नाही, माझ्या लढाईला तुम्ही जीवाचं रान केलं. ज्या पद्धतीनं तुम्ही वागला, तीन तीन चार चार वाजेपर्यंत या जाकीरबाईनं माझ्यासाठी पाच सतरंजीवरती टाकली नाही, रात्रभर जागला, दिवसभर जागला, आणि ते उपकार फेडायची मला तुम्ही आज संधी देताय जाकीरभाई. आणि तेही बघा हा तानाजी सावंत या ठिकाणी काय करून दाखवतो. आलं लक्षात? एक तर आपलं तर ठरलेलंच आहे, मगाशी सांगितलं बापूंनी, वीस आणि एक नगराध्यक्ष, एक वीस. पण हे झालं आकड्याचं गणित. मग माझा नगरसेवक शंभर मतांना आला, पन्नास ना आला, हे चालणार नाही. एकदा ह्यांची, आता मगाशी बोललो एक वाक्य परत रिपीट करतोय, ह्यांची अवकात, ह्यांची लायकी ह्या जनतेनं मतपेटीतनं दाखवली पाहिजे. प्रत्येक नगरसेवकाचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे. प्रत्येक नगरसेवकाचं आपल्या विरोधात राहिलेल्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे, ही या परांडा शहरवासियांची अपेक्षा आहे आणि ते करून दाखवतील. आपण फक्त त्याला सपोर्ट करायचा आहे, आपण फक्त सपोर्ट करायचा आहे. कारण तुम्ही बघितलं असेल, जाती जातीचं राजकारण, धर्मधर्माचं राजकारण, आणि तुम्ही बघितलं असेल आतापर्यंत. मग कुठल्या पद्धतीने तुम्ही चालताय? एका बाजूला शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, आपण थोडं मागे इतिहासात जाऊ तीनशे वर्ष. माझं त्यांना चॅलेंज आहे, या व्यासपीठावर चर्चा करू, ओपन चर्चा करू.
शिवाजी महाराजांनी काय आहे जातीभेद केला? अठरा पगड जात, बारा बलुतेदार ही शिवाजी महाराजांची चौकट होती, होती की नाही? अरे मुस्लिम त्या ठिकाणी तुमच्या तोफखान्याचे प्रमुख होते, महाराजांना विश्वास वाटला नसेल. जो इथं राहतो तो हिंदू मुस्लिम, तो पाकिस्तान धार्मिक नाही का? तो आमचा आहे, तो भारतीय आहे, त्याच्या आम्हाला अभिमान आहे. बाकीचं बोलायचं नाही त्याच्यावरती. अरे तुम्ही चालवलंय काय? म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी योग्य पद्धतीने इथं नाही हे मुस्लिम विरोध, दुसरीकडे गेलं नाही हे वंजारीचं आपलं जमत नाही, तिकडे गेलं ओबीसी आपलं जमत नाही, हे मराठा डेंजर. आणि काय चाललंय काय? काय जनता एवढी मूर्ख नाही. अठरा पगड जात, बारा बलुतेदार, आज चारशे पोरं माझ्याकडे दत्तक आहेत, सर्व धर्मातले आहेत, सर्व धर्मातले आहेत. त्यांच्यावरती अक्षता टाकेपर्यंत वचन मी त्यांच्या कुटुंबाला दिलेलं आहे. हा तानाजी सावंत. माणसा माणसात मनभेद करून, मतभेद करून डिव्हाइड अँड रूल हे चालणार नाही आणि मी ते चालू देणार नाही. मग कुठल्याही टोकाची भूमिका घेण्याची वेळ आली, मी घेतल्याशिवाय राहत नाही, एकदा करून दाखवलेलं आहे आणि म्हणून पुन्हा पुन्हा माझ्या वाटेला जायचं नाही, हे लक्षात घ्या. मी गप्प बसलो, एक वर्ष शांत बसलो, ह्याचा अर्थ की एक व्यथा असते माणसाची, व्यथा असते की ज्या भूमपरांडावासीसाठी साठ वर्षात जो निधी आलेला नाही तो तीन वर्षात मी करून दाखवलं. जवळपास दीड दोन हजार कोटीचा निधी आणला. भाई आपल्या परांडा शहरासाठी जवळपास दोनशे कोटीचा निधी आलेला आहे, आणलेला आहे, खेचून आणलेला आहे. निधी येत नसतो. तुम्ही होताच नाही इतके दिवस, सत्तेतच होता, का निधी आणता आला नाही, का विकास करता आला नाही? नाही भाई आता काय ते हे असल्यामुळं. अरे पहिली शिवजयंती जर परांड्यामध्ये साजरी केली असेल मागच्या वेळेस, ती भाईने साजरी केली. कुठे होते तुम्ही? कुठे होते तुम्ही? आणि म्हणून एक वेगळ्या पद्धतीचा अजेंडा, सर्व धर्म समभाव आणि विकास, बस याच्याशिवाय मला काय माहिती. भाई तुम्हाला वचन देतो, तुम्ही नगराध्यक्ष व्हाल, तीन डिसेंबरला आपण गुलाल उधळू आणि पुढच्या एक महिन्यामध्ये परांडा शहरामध्ये तुमच्या नगर परिषदेमध्ये कुठल्याही जातीचा असू द्या, बेरोजगार असेल त्याला रोजगार द्यायची जबाबदारी, त्याला मस्टरवर घ्यायची जबाबदारी ह्या तानाजी सावंत. एकही बेरोजगार होऊ देणार नाही. ज्याला उद्योजक व्हायचा छोटा मोठा, त्यानं नावं द्यावी भाईंकडं. सहा महिन्याच्या आत तिची दुकानदारी असेल, त्याचा उद्योग असेल, चालू केलं नाही तर तानाजी सावंत ह्या परांड्याला परत तोंड दाखवणार आहे.
या म्हणावं समोरच्याला, अरे तुमच्या लेकराचं तरी भलं करा. गुटखा खाऊन दारू पिऊन बोंबलत फिरते ती, हे तुमचे नेते, हे तुमचे नेते. संसार करावा, संसार नेटका, अगोदर संसार नेटका करा, मग राजकारण करा. स्वतःची लेकरं चांगल्या वळणाला लावा, मग राजकारणात या. अगोदर स्वतःचं चारित्र्य नीट ठेवा, मग दुसऱ्याकडे बोट करा. हे असलं पाहिजे. तुकारामाच्या गाथेप्रमाणे हे सांगितलं आपल्याला की प्रत्येक गोष्टीचा विचार हा स्वतःपासून सुरू करायचा असतो, इतरापासून नाही. लोका सांगे ब्रह्मज्ञान, पुढचं नाही बोलत. किती जणांना तुम्ही तत्वज्ञान सांगणार, पण स्वतःकडे जर बघितलं स्वतःला तरी फसू शकत नाही, स्वतःला फसू फसू शकत नाही तुम्ही. आणि मग मला नगरसेवकच व्हायचं आहे, व्हायचं आहे, मला आमदार व्हायचं आहे, व्हायचं आहे, मला खासदार व्हायचं आहे, व्हायचं आहे, मला राष्ट्रपती व्हायचं आहे. कशासाठी व्हायचं? जे व्हायचं आहे त्याचा विचार काय, आचार काय, कशासाठी व्हायचं आहे हे पहिलं प्रूव्ह करा. ह्या मताचा मी मला एवढ्या ऑफर असताना आमदारकीच्या मी हाच जिल्हा हाच मतदारसंघ सिलेक्ट केला का? एक दिशा होती, मागासले पण ह्या तालुक्याचं ह्या जिल्ह्याचं आज विरोधक मतं घेण्यासाठी अभिमानानं सांगतात, त्यांना लाजही वाटत नाही त्याची. की आपल्याच पूर्वजांनी झक मारलेली आहे, जिल्हा मागासलेला ठेवलेला आहे, देशात तीन नंबरचा मागासलेला जिल्हा, छाती असं कॉलर ताट करून सांगतात, लाज वाटत नाही त्यांना. देशात तीन नंबर मागासलेला जिल्हा कुठला? धाराशिव जिल्हा. आणि त्यातला मागासलेला तालुका मतदारसंघ भूम परांडा. अधिकारी, अधिकाऱ्यांचा क्लास बघा, कुठल्या क्लासचे अधिकारी या ठिकाणी टाकले जातात. एक तरी यायलाच नको म्हणतात, आता तरी येतात. पूर्वी काय होतं अण्णा तुम्हाला माहित आहे, जाकीरभाई तुम्हालाही माहित आहे, या ठिकाणी चार्ज घ्यायलाच कोणी येत नाही, काय अवस्था होती. आणि मग तुम्हाला आमदार व्हायचं आहे, खासदार व्हायचं आहे, सगळं मान्य आहे. लोकांच्या व्यथा काय, लोकांची मागणी काय? आज घरटी एक एक माणूस आपल्या इथनं जगायला बाहेर गेलेला आहे, का तुम्ही त्यांना इथं आणत नाही? का त्याचं इथं पुनर्वसन करत नाही? का तुमच्यात ती ताकद नाही? का ती तुमच्यात धमक नाही? आणि म्हणून हे कुठेतरी बदलायचं आहे. व्रत घेऊन आम्ही निघालेली ही मंडळी आहे आणि मला वाटतं हे चुकीचं नाही. आणि त्यासाठी त्या परांडा नगरीतील, परांडा शहरातील प्रत्येक नागरिक, प्रत्येक मतदार माझ्या या आव्हानाला प्रतिसाद दिल्याशिवाय राहणार नाही, ह्याची ग्वाही मला, ह्याची शाश्वती मला. बरेचसे विचार आहेत. खऱ्या अर्थानं ज्यावेळेस बिगुल वाजेल त्यावेळेस आपण आपला जाहीरनामा घेऊन येतोय. तो जाहीरनामा मी आज नाही सांगत, प्रिंटिंग आल्यानंतर त्याचं ओपनिंगला परत आम्हीच असू. हा परांडा शहराचा जाहीरनामा पटलं तर होय म्हणा, हा परंडा शहराचा जाहीरनामा समोरच्याचाही जाहीरनामा येईल आणि मला वाटतं सर्व नागरिकांनी आणि माझ्या पत्रकार बंधूंनी दोन्ही जाहीरनामे बघावे आणि वास्तवता आणि सत्यता कशात आहे आणि ह्याचा इतिहास काय हा पडताळून बघावा आणि मग निर्णय घ्यावा मताचा. मी असं म्हणणार नाही तुम्ही आम्हालाच मतं द्या, आमच्या कामाला मतं द्या. आम्ही सेवक आहोत, आम्ही सेवक आहोत, बस एवढंच सांगेल. तुम्ही बघितलं असेल मित्रांनो, एक चुरूक सांगतो कामात. दोन हजार बावीस ला पहिलं अभियान आरोग्यमंत्री म्हणून राबवलं, माता सुरक्षित घर सुरक्षित. माने साहेब राबवलं कितीला? दोन हजार बावीस डेट. आणि आपले भारताचे लाडके पंतप्रधान त्यांच्या वाढदिवसा दिवशी भाजपनं जे देशभर अभियान राबवलं, काय होतं ते आठवा. फक्त हिंदी ट्रान्सलेशन आहे त्या वाक्याचं, शब्दाचं. म्हणजे जे देशव्यापी पक्षाला भारतभर त्यांचं सत्ता आहे, त्या पक्षाला जे त्यांनी दोन हजार चोवीस पंचवीस ला राबवलं ते शिवसेनेच्या एका कार्यकर्त्यानं दोन हजार बावीस साली राबवलेलं होतं. माता सुरक्षित घर सुरक्षित. चार कोटी जनतेच्या माझ्या माता भगिनीच्या तपासण्या, त्यांना मोफत उपचार आपण केलं, तो अजेंडावरती घेऊन आपण राबवला आणि ते अभियान आता भाजप राबवत आहे. हा फरक आहे, हा बुद्धिमत्तेचा फरक आहे, हा विजनचा फरक आहे, परसेप्शनचा फरक आहे, हा उद्देशाचा फरक आहे, हा हेतूचा फरक आहे. कारण कार्यकर्ता म्हणून मला काय करायचं आहे, मला मंत्री म्हणून होऊन काय करायचं आहे, मला नगरसेवक म्हणून काय करायचं आहे, मला आमदार म्हणून काय करायचं आहे, तर त्याच्या विचारात, त्याच्या आचारात आणि त्याच्या हेतूत शुद्धता असली पाहिजे. आणि जर हेतू शुद्ध असेल, विचार शुद्ध असेल, मला वाटतं नियती सुद्धा त्याच्याच बाजून उभा राहते. हे समोरचे जे काय घरात बसून ऐकतात त्यांना सुद्धा सांगतो, आमचा हेतू शुद्ध आहे, आमचा आचार शुद्ध आहे, आमचा विचार शुद्ध आहे. आम्ही एकच व्रत घेऊन निघालेलो आहे.